नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री योजना दूत या योजनेबद्दल अतिशय महत्त्वाच्या काही प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत, जे प्रश्न विद्यार्थ्यांद्वारे वारंवार विचारले जात होते. तर यातील काही महत्त्वाचे प्रश्न म्हणजे या योजनेचे पैसे कसे मिळणार आहे, नोकरीचे स्वरूप काय असणार आहे, नोकरी कुठे आपल्याला भेटणार आहे, सिलेक्शन कसे आणि कोणातर्फे होणार आहे, त्यासोबत सहा महिने झाल्यानंतर पुढे आपल्याला काय करायचं आहे, पैसे यायला किती दिवस लागतात आणि पैसे कोणत्या बँक अकाउंटला जमा होणार आहे, अर्ज केल्यानंतर पुढे आपल्याला काय करायला पाहिजे, अशा प्रकारचे जेवढे पण तुमचे प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या योजनेबद्दल संपूर्ण माहिती समजून येणार आहे. तर आपल्याला या योजनेबद्दल ऑलरेडी आपण एक सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने माहिती दिलेली होती, जसे की अर्ज कसा करायचा, पात्रता काय असणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, इतर संपूर्ण माहिती दिली होती, किती पैसे भेटणार आहे, कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे, किती विद्यार्थी इथं पात्र होणार आहे, त्याच्याविषयी माहिती आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने दिली होती. या व्हिडिओच्या माध्यमाने आपण स्पेशल जेवढे पण प्रश्न विचारले जात आहेत वारंवार त्या प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत. तर हे सर्व प्रश्न जे मी तुम्हाला सांगितले त्यांची उत्तरं काही ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा दिलेली आहेत, जे की तुम्ही या वेबसाईटला भेट देऊन वाचू शकता. तर इथं प्रश्न आणि उत्तराचा ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचंय आणि त्यानंतर बघा या योजनेविषयी काही प्रश्न आणि उत्तरं दिलेले आहेत, जे की आपण सर्वप्रथम बघूया आणि तुमच्या मनातील जे पण प्रश्न असतील त्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. यातील आपल्याला पहिला प्रश्न आणि त्याचं उत्तर काय दिलेलं आहे. पहिला प्रश्न दिलेला आहे, योजना दूत कार्यक्रम काय आहे. आता हा कार्यक्रम किंवा ही योजना काय आहे त्यावरती सेपरेट व्हिडिओ आपण बनवला आहे, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मोबाईलवरून तुम्हाला या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, स्टेप बाय स्टेप तुम्हाला रजिस्ट्रेशन पासून कसं तुम्हाला तीन ठिकाणी आपल्या गावाच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, त्यासोबत एखाद्या जवळच्या गावाच्या ठिकाणी तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे त्यावरती सेपरेट व्हिडिओ आपण दिलेला आहे. त्या सर्व व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तर तिथून तुम्ही व्यवस्थित बघा तुम्हाला तुमच्या गावाच्या ठिकाणी कसा अर्ज करायचा आहे, तालुक्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या शेजारील गावाच्या ठिकाणी कसा अर्ज करायचा आहे. तुम्ही एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने तीन ठिकाणी अर्ज करू शकतात. या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने बघितली आहे. जसे की थोडक्यात माहिती देतो, या योजना अंतर्गत आपल्याला पन्नास हजार योजना दूतांचं सिलेक्शन झालेलं बघण्यासाठी भेटणार आहे. त्यांना सहा महिन्याकरता काम दिलं जाणार आहे. हे काम तुम्ही महिन्यातील वीस ते एकवीस दिवस तरी करायला पाहिजे आणि यामध्ये तुम्हाला कामाचं स्वरूप काय असणार आहे, काय काम असणार आहे त्याच्याविषयी माहिती पुढे व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर यामध्ये आपल्याला प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपयाचं विद्यावेतन किंवा मानधन दिलं जाणार आहे. हे वेतन आपल्याला बँक अकाउंटला इथं जमा झालेलं बघण्यासाठी भेटणार आहे. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे तेरा तारीख. ठीक आहे, तर या योजनेविषयी संपूर्ण अजून माहिती आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने बघितलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, नोंदणी कशी करावी. आता नोंदणी कशी करावी यावरती सेपरेट व्हिडिओ दिलेला आहे, स्टेप बाय स्टेप लॅपटॉप वरती कसा फॉर्म भरायचा, मोबाईल वरती कसा भरायचा, दोन्ही व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
पुढे बघा, मला नोंदणीसाठी पैसे द्यावे लागतील का? तर नोंदणीसाठी कोणत्या प्रकारचे पैसे द्यावे लागणार नाहीये, फ्रीमध्ये तुम्ही अर्ज भरू शकता. तर बघा, त्यानंतर पुढील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि वारंवार विचारला जाणारा जो प्रश्न आहे की नोंदणी केल्यानंतर मी काय करावे किंवा इथून पुढे जी प्रक्रिया असणार आहे ती कशी असणार आहे, आपलं सिलेक्शन झालेलं आहे की नाही ते आपल्याला कसं समजणार. तर सर्वप्रथम महत्त्वाचं म्हणजे नोंदणी करणं गरजेचं असणार आहे. नोंदणी केल्यानंतर आता हे जे अर्ज आहे संपूर्ण महाराष्ट्रातून मागवण्यात आलेले आहेत, परंतु जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे जेव्हा अर्ज भरतो तेव्हा आपण एकच जिल्हा निवडतो आणि त्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही तीन ठिकाणी अर्ज भरू शकता. आता तुम्ही अर्ज भरल्यानंतर इथे सांगितलेले अर्ज भरल्यानंतर जर तुम्ही निवडले गेले, ठीक आहे, म्हणजेच तुमचं सिलेक्शन झालं, बघा इथे सांगितलेलं आहे तुम्ही निवडले गेले असल्यास तुम्हाला जिल्हा अधिकारी किंवा जे पण जिल्ह्याचे महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांच्याकडून संपर्क केला जाईल. तुम्हाला मोबाईलवरती जो पण मोबाईल नंबर दिलाय त्याच्यावरती किंवा जो पण ईमेल I D दिलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला मेसेज किंवा कॉलद्वारे तुम्हाला माहिती उपलब्ध करून दिली जाईल तुमचं इथं सिलेक्शन झालेलं आहे की नाही. आणि इतर जेवढे पण update असतील या योजनेअंतर्गत जेवढे पण update असतील ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती किंवा ईमेल I D वरती इथे संपूर्ण update भेटून जाणार आहे. तर तेरा तारीख शेवटची असणार आहे, तर हे update तुम्हाला सोळा सतरा तारखेच्या दरम्यानमध्ये मिळण्याची दाट शक्यता असणार आहे. तर एकदा अर्ज केल्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारची काळजी करण्याची गरज नाहीये, फक्त वाट बघा. शक्यता list जारी होईल, प्रत्येक जिल्ह्यानुसार कुठं कोणाचं सिलेक्शन झालंय गावानुसार list जारी होतील किंवा तुम्हाला कॉल एस एम एस सुद्धा केला जाईल मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला कॉल एस एम एस आला तर ठीक आहे, नाही तर list आल्यानंतर सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलवरती देणारच आहे. त्यामुळे तुमचे जे प्रश्न येत आहे की नोंदणी केल्यानंतर आता पुढे काय करायला पाहिजे, आपलं सिलेक्शन कोणामार्फत होणार आहे, तर जिल्हा अधिकाऱ्यांकडून आपलं सिलेक्शन केलं जाणार आहे मित्रांनो. त्यासाठी काळजी करू नका. तुमचं सिलेक्शन झालं, तुम्हाला इथं निवडलं तर तुम्हाला तुमच्या मेसेजवरती किंवा कॉलवरती सांगितलं जाईल. आणि त्यासोबत अजून एक महत्त्वाचं म्हणजे जर list जारी झाली तर आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर update देणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल ती तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर याच प्रश्नासोबत अजून एक कॉमन प्रश्न इथं तयार होतो की आपल्याला नक्की काम काय असणार आहे. तर आपल्याला माहित आहे हे जे काम गावामध्ये जर विचार केला तर ग्रामपंचायतमध्ये आपल्याला काम असणार आहे. तर येथील जर म्हटलं तर गावातील काय महत्त्वाच्या योजना म्हणा, गावातील काय महत्त्वाचे कार्यक्रम म्हणा, तर त्या संदर्भात आपल्याला काम असणार आहे. त्याच्यासाठी हातभार लावणे हे आपलं काम असणार आहे. तर तिथे जाऊन आपल्याला काय महत्त्वाचे काय स्टेप असतील तर त्या पूर्ण करून देणं, त्यांना मदत करणं हे आपलं काम असणार आहे थोडक्यात गावात म्हटलं तर. जर तुम्ही एखाद्या शहराच्या ठिकाणी अर्ज केला तर तेथील जेवढ्या पण महत्त्वाच्या नगर परिषदा किंवा मतदारसंघ किंवा तेथील महत्त्वाचे जेवढे पण ऑफिस आहेत तिथं आपल्याला हे काम असणार आहे. तर त्यांना हातभार लावणं, ते जे काम सांगतील ते पूर्ण करून घेणं किंवा काही योजना असतील त्यांच्यासाठी जेवढी पण माहिती आहे ती दुसऱ्या माणसांना देणं, अशा प्रकारची कामं तुम्हाला असणार आहे. दुसरं काही अवघड काम नसणार आहे. तुम्हाला एक अनुभव येईल की कशा प्रकारची कामं असतात, तुम्ही तिथं काम करू शकता. आणि ही योजना पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट देखील दिलं जाणार आहे. तर यासाठी तुम्हाला फक्त सहा महिनेच इथं काम करावं लागणार आहे. सहा महिन्यानंतर तुम्हाला काढून टाकलं जाईल. सहा महिने झाल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल गव्हर्नमेंटचं की तुम्ही या योजनेअंतर्गत इथे इथं सहा महिन्याचं काम केलेलं आहे, याचा तुमच्याकडे अनुभव आहे. यामध्ये बेसिक काम असणार आहे, ज्या पण योजना असतात, सरकारच्या योजना असतात किंवा काही स्कीम वगैरे असतात महत्वाच्या, ठीक आहे, तर त्याची माहिती जास्तीत जास्त सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवणे, त्या कार्यक्रमाला हातभार लावणे आणि जेवढी पण प्रोसेस असते ती प्रोसेस पूर्ण करून घेण्यासाठी मदत करणे हा आपला इथं जो योजना दूत आहे याचं महत्वाचं हे काम असणार आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त काही जास्त अवघड काम नसणार आहे. जेवढे पण आपले महत्वाचे योजना वगैरे असतात, जी माहिती असते ती सर्वसाधारण नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा या योजनेचा महत्वाचा उद्देश असणार आहे आणि इतर जास्त काही अवघड कामं नसणार आहे. पुढे बघा, पुढे आपल्याला विचारले नोंदणीच्या वेळी काही समस्या शंका असेल तर त्याचे निवारण आपल्याला कुठं भेटेल, म्हणजेच त्याचं जे सोल्युशन आहे ते आपल्याला कुठे भेटेल. तर आपल्याला इथं खाली लास्टला हेल्पलाईन नंबर किंवा ईमेल I D दिलाय, तिथे संपर्क करायला सांगितलंय. काही प्रश्न असेल ते ते तुम्ही तिथं विचारू शकता. पुढे बघा, आपल्याला नोंदणीसाठी इथं शैक्षणिक पात्रता किती असणं गरजेचं असणार आहे, तर आपल्याला पदवीधर असणं म्हणजेच आपल्याकडे पदवी असणं गरजेचं असणार आहे. वयाची गणना कोणत्या तारखेपासून केली जाईल, तर एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून केली जाईल आणि वयाची अट असणार आहे अठरा ते पस्तीस वर्ष या दरम्यान. ठीक आहे, त्यानंतर महाराष्ट्राचे रहिवासी बंधनकारक असणार आहे का, तर हे बंधनकारक असणार आहे, आपण महाराष्ट्राचा अधिवासी म्हणजेच रहिवासी असणं गरजेचं असणार आहे. पुढे बघा, आपल्याला विचारलेलं आहे इंटर्नशिपचा कालावधी म्हणजेच या योजनेअंतर्गत काम करण्यासाठी आपल्याला एकूण कालावधी किती असणार आहे, सहा महिन्याचा कालावधी असणार आहे. पुढे आपल्याला म्हटलेलं आहे हे जे पैसे आहेत तर ते कसे दिले जातील, ठीक आहे, आणि आपल्याला किती पैसे दिले जातील, तर प्रत्येक महिन्याला जर विचार केला तर दहा हजार रुपये दिले जातील. हे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. जे पण बँक खातं तुमच्या आधार कार्डशी लिंक असेल त्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे बघा, योजनेअंतर्गत निवडलेल्या तरुणांना काय म्हटले जाईल, तर त्यांना योजना दूत असं म्हटलं जाईल. पुढे पुढे आपल्याला म्हटलेलं आहे ही योजना पूर्ण झाल्यानंतर, ठीक आहे, रोजगार देऊ शकतो का, म्हणजे नियमित प्रमाणे म्हणजे परमनंट मध्ये ही नोकरी आपल्याला असणार आहे काय, तर ही परमनंट मध्ये नोकरी नसणार आहे, फक्त सहा महिन्याकरता तुमच्याकडून हे काम करून घेतलं जाणार आहे. सहा महिन्यासाठी तुम्हाला इथे रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि सहा महिने झाल्यानंतर तुम्हाला काढून टाकलं जाईल, याविषयी इथं माहिती दिलेली आहे जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर यामध्ये आपण सहा महिन्याचं काम केल्यानंतर आपल्याला जे सर्टिफिकेट मिळणार आहे त्या सर्टिफिकेटचा उपयोग आपण खाजगी क्षेत्रामध्ये नाहीतर इतर एखादी भरती वगैरे असेल त्यामध्ये सहा महिन्याचा अनुभव मागितला असेल, नाहीतर खाजगी भरती असेल जिथे तुम्हाला अनुभवाची गरज असेल तर त्यासाठी तुम्ही या सर्टिफिकेटचा उपयोग करू शकता.
पुढे आपल्याला म्हटलेलं इथं सर्टिफिकेट दिलं जाणार आहे का, तर सांगितल्याप्रमाणे राज्य सरकारकडून हे सर्टिफिकेट भेटणार आहे. ही इंटर्नशिप पूर्ण केल्यानंतर म्हणजे सहा महिने व्यवस्थित तुमचं काम पूर्ण झालं की तुम्हाला सर्टिफिकेट राज्य सरकारकडून दिलं जाणार आहे. त्यानंतर बघा, ही योजना पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचंय, तर आपल्याला पुढे काढून टाकलं जाईल, आपल्याला पुढे इथून पुढे कामाला ठेवलं जाणार नाहीये, फक्त सहा महिन्याचा कालावधी असणार आहे आणि त्यानंतर फक्त तुम्हाला प्रमाणपत्र मिळतं अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. पुढे बघा, आपल्याला काय म्हटलेलं आहे, मला मासिक विद्यावेतन कसे मिळेल. आता सांगितल्याप्रमाणे जो पण आधार कार्डशी लिंक, जी पण आधार कार्डशी लिंक तुमची बँक असेल त्या बँकेमध्ये दर महिन्याला निश्चित तारखेला, अजून तारीख सांगितलेली नाहीये कोणत्या तारखेला, परंतु एका तारखेला निश्चित तारखेला तुम्हाला ते विद्यावेतन म्हणजेच तुमचं जे मानधन आहे किंवा payment आहे ते प्रत्येक महिन्याला त्या तारखेला तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. त्यानंतर पुढे बघा, विद्यावेतन मिळवण्यासाठी किती उपस्थिती म्हणजे किमान किती दिवस आपण काम करायला पाहिजे, म्हणजे जे पैसे आपल्याला मिळणार आहे. तर आपण समजा आपल्या गावासाठी अर्ज केलाय ग्रामपंचायतीमध्ये, तर तिथे आपण किती दिवस काम करायला पाहिजे किमान, जेणेकरून आपल्याला जे पैसे ते मिळतील. तर ते आपल्याला मिळवण्यासाठी किमान महिन्यातील वीस दिवस आपल्याला काम करावं लागणार आहे. महिन्यातील वीस दिवस म्हणजे जर म्हटलं तर तुम्ही नऊ दहा दिवस नाही गेले तरी चालेल, परंतु किमान वीस दिवस तुम्हाला काम करावं लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला इथे विद्यावेतन दिलं जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचे हे काही कॉमन प्रश्न होते, त्यांची उत्तरं ऑलरेडी वेबसाईटवरती दिलेली आहेत. आता सांगितल्याप्रमाणे सिलेक्शन प्रोसेस जे पण जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याद्वारे केले जाणार आहे. जिल्हा अधिकाऱ्यांद्वारे एकदा सिलेक्शन केलं की आपल्याला मेसेजद्वारे किंवा कॉलद्वारे कळविलं जाईल किंवा list देखील जारी केली जाईल. नोकरीचं स्वरूप काय असणार आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नोकरीचं काय अवघड नसणार आहे. जे पण गावातील महत्वाची ग्रामपंचायतीची कामं असतात ते तुम्हाला करावी लागणार आहे. काय महत्वाच्या योजना असतील, काय महत्वाची माहिती असेल ती सर्वसाधारण माणसांपर्यंत पोहोचवणे, त्यांना सहकार्य करणे, एखादी योजना असेल तर त्यांच्यासाठी जेवढी पण महत्वाची माहिती ती सर्वसाधारण विद्यार्थ्यांना पुरवून देणे, अशा प्रकारचे कॉमन कामं जे आहेत गावाच्या विकासासाठी ते तुम्हाला करावी लागणार आहे. सिलेक्शन कसे होणार, तर अधिकाऱ्यांकडून होणार आहे. सहा महिने झाल्यानंतर पुढे तुम्हाला काहीच भेटणार नाहीये, फक्त सर्टिफिकेट देऊन तुम्हाला तिथून काढून टाकलं जाईल. त्यानंतर पैसे किती दिवसात मिळतील आपण काम केल्यानंतर, तर आपले जे पैसे फिक्स एक तारीख दिली जाईल त्या तारखेला तुमच्या अकाउंटला इथं जमा होतील. आधार लिंक जे पण अकाउंट नंबर असेल तिथे हे पैसे जमा होत राहतील. बाकी जर म्हटलं तर अर्ज कसा करायचा आणि इतर सविस्तर माहिती आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने दिलेली आहे, तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो देखील व्हिडिओ बघा आणि डिटेलमध्ये माहिती जाणून घ्या. स्टेप बाय स्टेप तुम्हाला तुमच्या स्वतःच्या गावाला किंवा तालुक्याला किंवा शेजारील जे पण तुमचं गाव असेल त्याच्या शेजारील गावासाठी अर्ज कसा भरायचा आहे, एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने तुम्ही तीन ठिकाणी अर्ज भरू शकता. संपूर्ण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून तर त्याची लिंक आणि बाकी जेवढं पण महत्वाच्या या योजनेअंतर्गत माहिती आपण अपलोड केली त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून बघू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करायची विनंती, तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.